नमस्कार मंडळी, स्वागत आहे का मग या नवीनशा व्हिडिओमध्ये. आज आपण आलो खेड शिवापूर येथे कोंढणपूर या गावी श्री तुकाई देवी मंदिर येथे. कोंढणपूर येथे श्री तुकाई देवी ही तुळजापूरच्या श्री भवानी मातेचे थोरली बहीण असल्याने हे मंदिर भाविकांसाठी तीर्थक्षेत्र आहे. आता आपण बघत आहोत हे तुम्हाला पूजेचे साहित्याचे दुकान तुम्हाला श्री तुकाई देवी मंदिर परिसरात भेटेल तुम्हाला. इथे पार्किंगची उत्तम व्यवस्था आहे. असे खूप सारे तुम्हाला पूजेचे साहित्याचे स्टॉल तुम्हाला पाहण्यास भेटेल मंदिराच्या परिसरात. आता आपण बघत आहे तुकाई देवीचे मंदिराचे प्रवेशद्वार. मंदिराच्या प्रवेशद्वारावर एक भव्य घंटा आणि देवाचे वाहन असलेल्या सिंह सिंह आपल्या पाहण्यास मिळतो. कोंढणपूर येथील श्री तुकाई देवी ही तुळजापूरच्या श्री भवानी मातेची थोरली बहीण असल्याने हे मंदिर भाविकांसाठी तीर्थक्षेत्र आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात असलेल्या देवळामध्ये गणेश व नाग याच्या मूर्ती आहेत.
गर्भगृहाच्या दरवाजास चांदीचे सुंदर नक्षीकाम केलेले दिसून येते. मंदिराच्या गर्भगृहात सुद्धा अतिशय भव्य असून म मध्यभागी श्री तुकाई देवीची मूर्ती स्थापन आहे. तुम्ही आतमध्ये पाहता हे नक्षीकाम किती सुरेख आहे. आता आपण श्री तुकाई देवी यांचे दर्शन घेतो आहोत. पौष महिन्यात देवीची मोठी यात्रा भरते व ही यात्रा महिनाभर सुरू असते. यात्रेस दूरदूरहून भाविक मोठ्या प्रमाणे देवीचे दर्शन घ्यायला येतात. याशिवाय नवरात्रात काळात मंदिरात देवीचे मोठे उत्सव साजरा केला जातो. मंदिराच्या प्रांगणात इतर काही देवांचे मंदिरे देखील आहे. मंदिराच्या गर्भगृह अतिशय भव्य असून मध्यभागी श्री तुकाई देवी तुकाई देवीची मूर्ती आपणास पाहण्यास मिळते. कोंढणपूर येथील श्री तुकाई देवी ही तुळजापूरची श्री भवानी मातेची थोरली बहीण असल्याने हे मंदिर भाविकांसाठी तीर्थस्थान आहे.
मंदिराच्या गाभाऱ्यात तुम्हाला असे खूप सारे नक्षीकाम पाहण्यास मिळते. हे पहा, असे सगळे नक्षीकाम तुम्हाला पाहण्यास मिळते. वास्तुशैली हेमाडपंथी असून हे मंदिर तुकाई देवी मंदिरची वास्तुशैली हेमाडपंथी असून मंदिराचा कळस हा मराठकालीन असावा. मंदिराच्या कळसावर विविध देवांच्या मूर्ती कोरल्या पाहण्यास मिळतात. पौष महिन्यात देवीची मोठी यात्रा भरते व ही यात्रा महिनाभर सुरू असते. असा हा सगळा परिसर आपल्याला पाहण्यास मिळतो. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास ह्या व्हिडिओला कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.